का हो माय, रोज रोज तेच ते खिचडी खाऊन जर तुझ्या जीवाले जर वैताग आला असेल ना, तर बाई बनव ना मग अशी खिचडी विचारे युनिक जबरदस्त, खायला पण सोपी, करायला बी सोपी अशी साबुदाणा खिचडी बनवायची ना जबरदस्त बिलकुल. पाय एक नंबर अशी खिचडी बनते ना आणि तुरंत बनते बरं, लय झमेले काही लागत नाही त्या खिचडीला, बातच बिलकुल बनते. फक्त हे ट्रिक यूज करावं लागते, युनिक ट्रिक आहे बरं, युनिक. चाल मग तुला सांगतो कोणती युनिक ट्रिक आहे, तर फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे बरं. तर त्यासाठी काय करावं लागतं माहिती आहे का, थोडासा साबुदाणा घ्यायचा, तुम्हाला किती लागते काय लागते त्या हिशोबानं तुम्ही साबुदाणा घेऊ शकता. तर इथं मी मस्त दीड वाटी साबुदाणा घेतला. आता काय करायचं माहिती आहे, साबुदाणा मस्त बिलकुल पाण्यात आपल्याला भिजू घालायचा आहे एक ते दोन, दोन ते तीन तास समजा आहे ना, एका घंट्यात तर काही होणार नाही बाई, दोन तीन घंटे सहज लागतात बरं साबुदाणा भिजू घालायला. तर काय केलं माहीत आहे का, मस्त साबुदाणा पहिले एका मस्त स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचा आहे बरं आपल्याला, कारण हे बाहेरची वस्तू असते, याच्यावर धूळ असते, तर त्यासाठी ना पहिले एका मस्त स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आणि मग नंतर बिलकुल याले भिजू घालायचं आहे ना. दोन ते तीन घंट्यात आपला हा साबुदाणा भिजू भिजून जाते. तर तुम्ही काय करता, रात्री बी तुम्ही भिजू भिजू घालू शकता, तसं काही नाही. आणि आता मस्त तीन घंटे आपण याला मस्त भिजू घालू देऊ. तोपर्यंत काय करू, मस्त एक मस्त आलू घ्यायचा, आलू मस्त छिलून घ्यायचा आहे आपल्याला, त्याचे छिलके पूर्ण काढून घ्यायचे आहेत बरं.
तर बाया हो,
तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब जरूर करा बरं, ताकी जे मी मी व्हिडिओ टाकीन ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील, कुठे न थांबता आहे ना. तर पाय बाई आता मस्त आलूचे छिलके काढून घेतले ना, आता मस्त मी पाणी टाकलं आहे ना, एका बाउलमध्ये पाणी टाकून घेतलं. आता काय करायचं आहे, हे खिसणी आहे ना, तर जे सगळ्यात मोठी जे खिसणी असते ना त्यांना आपल्याला हे मस्त आलू पूर्ण खिसून घ्यायचं आहे. तर या व्हिडिओमधली हेच युनिक ट्रिक आहे बरं, अशा पद्धतीनं बी तुम्ही मस्त बिलकुल साबुदाण्याची खिचडी बनवू शकता आणि लवकरात लवकर होते बरं, कारण आलू शिजायला ना लय वेळ लागत नाही, मस्त फ्राय करायला बी लय वेळ लागत नाही, तुरंत बिलकुल आपण असे खिसून घेतला ना हा असा आलू तर तुरंत बिलकुल लवकर शिजते आणि तुमची खिचडी साबुदाणा खिचडी लवकरात लवकर बनून जाते.
जो आलू आपण
तर खिसला होता ना तो आलू आहे ना आपल्याला मस्त बिलकुल पाण्यानं स्वच्छ धुवून एकदम बिलकुल त्याच्यातलं पाणी सगळं काढून आपल्याला मस्त पिळून घ्यायचं आहे ना. तर आता मस्त हा साबुदाणा भिजलेला आहे आणि राहिलं सुईलं पाणी जे असते ना त्याच्यातनी, तर ते पाणी बी आपल्याला काढून घ्यायचं आहे ना. तर मस्त इथं मस्त पिळून हा साबुदाणा मस्त घेतलेला आहे मी, मस्त पिळून घ्यायचा आहे ना, कारण याच्यातनी पाणी असतेच बरं, साबुदाण्यातनी पाणी राहतेच. पा थोडंच फार पाणी याच्यातलं निघालं ना. आता मस्त हा साबुदाणा ना एकदम मस्त कोरडा झाला. तर आता काय करायचं आहे ना, मी काय केलं होतं, हा पूर्ण साबुदाणा एका बाउलमध्ये काढून घेतला आणि आता काय करायचं माहिती आहे का, मस्त शेंगदाणे घ्यायचे, शेंगदाणे मस्त बिलकुल पहिले भाजून घ्यायचे. तर असे मस्त शेंगदाणे भाजून घेतले मी आणि मस्तपैकी शेंगदाणे ना घुर्र घुर्र घुरघुर करू करू ना मस्त बिलकुल बारीक करून घ्यायचे.
आता काय करायचं बाई सांगतो आहे ना. आता जो साबुदाणा होता का नाही, तर त्या साबुदाण्यामध्ये हे मस्त शेंगदाण्याचं कूट ना आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे बरं, आहे की नाही. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, है ना. मिक्स झाल्यानंतर काय करायचं, मस्त मिरच्या आहे ना, हिरव्यागार मिरच्या तुम्ही किती घ्यायच्या, तुम्ही किती तिखट खाता काय खाता तर त्या हिशोबानं तुम्ही मिरच्या घेऊ शकता. तर ती ना मी मस्त दोन मिरच्या घेतल्या, मिरच्या मस्त बारीक कट करून घ्यायच्या. तर पोट्टे हो, तुम्ही पण ना अजूनही मला चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल ना तर जाऊन ना पटापट मला चॅनलला सबस्क्राईब करा बरं, कारण पोरीनं तर सबस्क्राईब केलं, फक्त तुम्ही पोट्टेच राहिले असतान तर तुम्ही बी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शीतल रेसिपी विदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करून ना अशाच मस्त विदर्भाच्या फॅशनमध्ये मस्त बिलकुल रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला आता या गोष्टीवर आता मारू आपण तडका. मस्त कढईतनी टाकलं मी तेल, तेल टाकल्यानंतर मस्त तेलाले होऊ देऊ मस्त गरम. तेल मस्त गरम झालं की त्याच्यात देऊ मस्त मिरच्या टाकून. मिरच्या चांगल्या होऊ द्यायच्या बरं, मिरच्या चांगल्या होऊ द्यायच्या का नाही काय टेस्ट लागते जबरदस्त बिलकुल आहे ना. त्यासाठी म्हणतो की मिरच्या चांगल्या होऊ द्यायच्या, मसाले चांगले होऊ द्यायचे, सगळं काही चांगलं होऊ द्यायचं, तरच आपली भाजी म्हणा का रेसिपी म्हणा एक नंबर होते. तर आता आपल्या ह्या मिरच्या चांगल्या झाल्या. मिरच्या झाल्यानंतर आता काय करायचं, हा आलूचा जो किस होता ना, आलूचा खीस पूर्ण याच्यात टाकून द्यायचा आणि मस्त फ्राय करून घ्यायचा आपल्याला आहे ना. कारण आलू हे जर तुम्ही तसे टाकसा ना तर ते कच्चे राहतात, त्यासाठी ना आलू हे आपल्याला तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मग नंतर हे साबुदाणा हे टाकून घ्यायचं आहे. तर मस्त पहिले फ्राय झाले मस्त आलू आपले, मिरची बी मस्त फ्राय झाली आणि त्याच्यातनी हे साबुदाणा मस्त टाकून घ्यायचा आहे ना. आणि वरून ना थोडीशी लाल मिरची पावडर टाकायला लागते बरं, कारण विदर्भाच्या माणसं आहो आम्ही, आम्हाला ना जास्त तिखट खाल्ल्याशिवाय ना जमतच नाही आहे ना, असं असते ना.
तर बाई नुसतं तिखट खाऊन चालत नाही बरं, स्वाद बी पाहिजे बरं, जीभ जळाली पाहिजे पण ठेचा खाऊन ना जिभेले पाणी बी सुटलं पाहिजे. हां, पण लक्ष ठेवजो बिचारे की पोट खराब नाही झालं पाहिजे आहे ना, कारण आम्ही या विदर्भातले लोक, आम्हाला मिरची म्हणलं की काही टेन्शन नसते ना, किती मिरच्या टाका आम्हाला तिखट लागत नाही, तर तुम्ही फक्त सांभाळून पाहिजे आहे ना. तर मस्त बिलकुल मिरची पावडर टाकून मस्त नमक टाकून मीठ बी टाकलं चवीनुसार आणि मस्त खिचडी घेतली आता करून. आणि आता मस्त बिलकुल दोन ते तीन मिनटासाठी मस्त बिलकुल खिचडीले तुम्ही स्लो फ्लेमवर मस्त होऊ द्यायचं आणि बघू शकता ताबडतोब खिचडी आपली हे तयार होते. आणि अशी खिचडी झाल्यानंतर ना तुम्ही तर रोजच म्हणसान की नाही अशी खिचडी बनवायला पाहिजे, ताबडतोब होते बाई आहे ना. कारण याच्यामध्ये ना आलू जे आपण खिसले ना तर त्या आलूले फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही. तसे जर तुम्ही फ्राय करून टाकसाल ना तर त्याला वेळ लागते, आणि असे खिसून जर तुम्ही फ्राय केले ना याला कमी वेळ लागते आणि कमी वेळात तुमची हे साबुदाणा खिचडी लवकरात लवकर होऊन जाते. तर बघू शकता मित्रांनो, जबरदस्त अशी खतरनाक बिलकुल हे साबुदाणा खिचडी आपली बनवून तयार आहे. तर अशीच तुम्ही खिचडी बनवा आणि तुम्ही सांगा कमेंट करून, तुम्ही करा, तुम्ही खा आणि सांगा कमेंट करून की लय जबरदस्त बिलकुल खिचडी झाली होती आणि कमी वेळात झाली होती आहे ना.
तर बाई आजची रेसिपी कशी वाटली, काय वाटली, प्लीज कमेंट करून सांगा. न रेसिपी जर आवडली असेल ना प्लीज रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, शेजाऱ्या पाजाऱ्याला बी शेअर करा आहे ना, जे दुश्मन असतील त्याला बी शेअर करा, कमेंट नक्की करजा आहे ना. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी व्हिडिओ येतील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील बरं. तर तुम्ही बघू शकता एक नंबर अशी भन्नाट जबरदस्त साबुदाणा खिचडी बनून रेडी आहे.
बनून.
चला घ्या मग खाऊन. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ ना इथं समाप्त करू, परत भेटूया सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. चला मग भेटू दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.